याआधी आपण ज्या स्त्री पुरुषांची जन्मतारीख 1, 10, 19 किंवा 28 आहे त्यांच्यासाठी एक छोटासा उपाय बघितला आणि आता आपण पुढील जन्मतारीख असलेल्या म्हणजेच ज्या स्त्री पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल अशा स्त्रियांनी स्वतःच्या पर्समध्ये आणि पुरुषांनी त्यांच्या वॉलेटमध्ये एक चांदीचा सिक्का किंवा चांदीचे छोटेसे नाणे ठेवावे. चांदीचा सिक्का किंवा नाणे नसल्यास चांदीच्या पत्र्याचा एक छोटासा तुकडा ठेवला तरी चालेल, पण चांदीचा सिक्का किंवा नाणे ठेवल्यास जास्त चांगले राहील, यालाच जास्त प्राधान्य द्या. आणि आधी सांगितल्याप्रमाणे हा उपाय कोणत्याही राशीचे लोक करू शकतात. चला आता वळूया पुढील जन्मतारखेकडे. आता आपण ज्या स्त्री पुरुषांची जन्मतारीख किंवा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 किंवा 30 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पैशाच्या पाकिटात 5 पिवळ्या रंगाच्या कवड्या ठेवाव्यात. मग यांची जन्मराशी कोणतीही असली तरी हरकत नाही. या पिवळ्या कवड्या आपल्याकडे धन किंवा पैसा आकर्षित करण्याचे काम करत असतात. वळूया आपल्या पुढल्या जन्मतारखांकडे, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. यानंतर आपण बघूया ज्या स्त्री पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 किंवा 31 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पैशाच्या पाकिटात एक दालचिनीची काडी म्हणजेच एक सिनेमन स्टिक ठेवावी. हा उपाय सुद्धा कोणत्याही राशीचे लोक करू शकतात. असेच छोटे छोटे उपाय जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. यानंतर बघूया ज्या स्त्री पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल तर अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पैशाच्या पाकिटात 5 हिरवी विलायची म्हणजेच 5 ग्रीन कार्डमम ठेवावी. हा उपाय सुद्धा कोणत्याही राशीचे लोक करू शकतात, पण विलायची ही हिरवीच असावी, कारण खूप जुनी विलायची ही सुकल्यानंतर पिवळसर रंगाची होते, त्यामुळे हिरवीगारच विलायची ठेवायची आहे हे लक्षात असू द्या. आणि जर विलायची ठेवल्यानंतर काही दिवसांनी ती पिवळसर झाली तर ती बदलून दुसरी हिरवी विलायची ठेवा. यानंतर बघूया ज्या स्त्री पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पैशाच्या पाकिटात 6 गोमती चक्र ठेवावीत. हा उपाय सुद्धा कोणत्याही राशीचे लोक करू शकतात. गोमती चक्र हे केवळ गुड वेल्थसाठीच नाही तर गुड लकसाठी सुद्धा खूप चांगले असतात. याशिवाय गोमती चक्र स्वतःजवळ ठेवल्याने कोणत्याही कामात सक्सेस सुद्धा चांगला मिळतो. आता यानंतर बघूया ज्या स्त्री पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल, अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पैशाच्या पाकिटात एक छोटेसे मोरपंख किंवा मोरपीस ठेवावे. हे मोरपीस फक्त गुड वेल्थसाठीच नाही तर गुड लकसाठी सुद्धा चांगले आहे आणि त्याचप्रमाणे मोरपंख जवळ ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा किंवा नजरदोष सुद्धा आपल्यापासून दूर राहतो. पण हे मोरपीस पाकिटात ठेवताना चोळामोळा किंवा खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी तुम्ही हे मोरपीस एका कागदाच्या घडीमध्ये व्यवस्थित ठेवा किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पन्नीत ठेवा, जेणेकरून ते खराब होणार नाही. आता आपण बघूया ज्या स्त्री पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल, अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये 5 काळ्या कवड्या ठेवाव्यात. या काळ्या कवड्या ठेवणे फक्त गुड वेल्थसाठीच चांगल्या नाही तर करणीबाधा किंवा ब्लॅक मॅजिक सारख्या गोष्टींपासून सुद्धा तुम्हाला दूर ठेवेल आणि हा उपाय सुद्धा कोणत्याही राशीचे लोक करू शकतात. आणि आता शेवटच्या जन्मतारखांबद्दल बघूया. ज्या स्त्री पुरुषाचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल, अशा स्त्री पुरुषांनी स्वतःच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये थोडे केसर म्हणजेच ज्याला आपण सॅफ्रन स्ट्रँड्स म्हणतो हे ठेवावे. हे केसर तुम्ही एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवा किंवा एका छोट्याशा डबीत ठेवले तरीही चालेल किंवा बाजारामध्ये बेबी सॅफ्रनची छोटीशी डबी मिळते ती ठेवली तरीही चालेल. आणि हा उपाय सुद्धा 9, 18 किंवा 27 यापैकी कोणत्याही तारखेला जन्मलेले कोणत्याही राशीचे लोक करू शकतात. या केसरची एक काडी उगाळून त्याचा टीका स्वतःच्या कपाळाला लावल्याने सुद्धा भाग्योदय होतो. चला तर मग करून बघा हे उपाय. धन्यवाद.